नागपूरपासून फक्त 13 किलोमीटर दूर माहुरझरी गावाजवळ असलेल्या समीर शेख यांच्या डीके फार्म हाऊसमध्ये काल एक अशी बातमी मिळाली, ज्यामुळे सर्वांचेच धाबे दणाणले. ती बातमी होती एका अजस्त्र अजगराच्या दिसण्याची. वाईल्ड लाईफ वेलफेअर सोसायटीचे सदस्य आणि प्रसिद्ध सर्पमित्र आनंद शेळके यांना जशी ही माहिती मिळाली, तसे ते आमच्या टीमसोबत तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी वीरेंद्र मेंढे आणि प्रज्वल अंबाडरे होते. जेव्हा टीम फार्म हाऊसवर पोहोचली, तेव्हा तिथले दृश्य पाहून तेही थक्क झाले. फार्म हाऊसमध्ये पाळलेले प्राणी जसे की ससे, बदक आणि कोंबड्या घाबरलेले होते. तिथे एक विचित्र अशी गोंधळाची परिस्थिती होती आणि मग त्यांना तो दिसला, एक भला मोठा इंडियन रॉक पायथॉन, ज्याला आपण भारतीय अजगर देखील म्हणतो. कुंडली मारून कुंपणाच्या कोपऱ्यात बसलेला होता. त्याला पाहून असे वाटत होते की त्याने एखाद्या मोठ्या प्राणाला गिळले असावे. त्याच्या शरीराचा मधला भाग फुगलेला होता. सर्पमित्र आनंद शेळके आणि त्यांच्या टीमने मोठ्या संयमाने आणि सावधगिरीने काम सुरू केले. त्यांनी अजगराला सुरक्षितपणे बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू केला. हे काम सोपे नव्हते, कारण अजगर खूप मोठा आणि शक्तिशाली होता. त्यांच्या अथक परिश्रमाला यश आले. थोड्याच वेळात अजगराने आपल्या तोंडातून एक एक करून चार ससे बाहेर काढले. हे पाहून आतापर्यंत घाबरलेल्या फार्म हाऊसवरचे मालक समीर शेख यांनी सुटकेचा निश्वास सोडला. अखेरीस अजगराला सुरक्षितपणे पकडण्यात आले. टीमने त्याला जवळच्या गोरेगाव जंगलात सोडून दिले. तिथे तो त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षित राहू शकेल. या घटनेने पुन्हा एकदा हे दाखवून दिले की वन्यजीवांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षित ठेवणे किती महत्त्वाचे आहे आणि योग्य वेळी केलेली मदत केवळ प्राण्यांचेच नव्हे, तर माणसाचेही मोठ्या संकटातून रक्षण करते.